नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन नांदुरा येथे आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन नांदुरा येथे सात ते आठ वाजे दरम्यान दुर्गा उत्सव संबंधाने दुर्गा उत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य यांची मीटिंग घेण्यात आली. मीटिंग दरम्यान दुर्गा उत्सव दरम्यान खालीलप्रमाणे सूचना देण्यात आल्या. एक, स्थापना व विसर्जन दरम्यान डीजे कर्कश वाद्य वाजवू नये. दोन, स्थापना तसेच विसर्जन मिरवणुकी दरम्यान कोणीही मद्यप्राशन करणार नाही व इतरांनाही करू देऊ नये. तीन, स्थापना तसेच विसर्जन मिरवणुकी दरम्यान जास्तीत जास्त स्वयंसेवक नेमावे. चार, स्थापना व विसर्जन मिरवणुकी दरम्यान कोणीही गुलाल न वापरता फुलांच्या पाकळ्या वापराव्यात. पाच, दुर्गा उत्सव दरम्यान स्थापनेच्या ठिकाणी सर्वांनी सीसीटीव्ही कॅमेरे लावावे. सहा, स्थापनेच्या ठिकाणी सर्व दुर्गा उत्सव मंडळांनी त्यांचा एक सदस्य चोवीस तास नेमावा. सात, दुर्गा उत्सव दरम्यान दुर्गा उत्सव मंडपाजवळ रात्री उशिरापर्यंत आरत्या, भजन, गाणे वाजवू नये, जेणेकरून इतरांना त्रास होईल. आठ, स्थापना व विसर्जन मिरवणुकी दरम्यान वेळेवर वाद्य बंद करावे. नऊ, स्थापना व विसर्जनादरम्यान इतर समाजाबद्दल घोषणा, नारबाजी किंवा गाणे वाजवू नये, जेणेकरून कायदा व सुव्यवस्था निर्माण होईल याची काळजी घ्यावी. दहा, सर्वांनी लवकरात लवकर ऑनलाईन परवानगीचे फॉर्म भरून घ्यावे, तसेच इतर महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या. दरम्यान नांदुरा ग्रामीण भागातील दुर्गा विसर्जन हे दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नांदुरा शहरातील दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी व नांदुरा खुर्दचे दुर्गा विसर्जन हे दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी असल्याचे मंडळांच्या अध्यक्ष यांनी सांगितले. तसेच या तारखांमध्ये कुठलाच बदल होणार नाही बाबत सांगितले. दरम्यान मीटिंग करिता पन्नास ते पंचावन्न दुर्गा उत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य हजर होते.